नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील माहितीचे व्यवस्थापन पान नंबर आहे त्रेपन्न याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू माहितीचे व्यवस्थापन कसे करायचे. माहितीचे व्यवस्थापन म्हणजे मिळालेली माहिती असते ती व्यवस्थित मांडणी करून लिहिणे. तर काही उदाहरणासह आपण स्पष्ट करू. सोनूचा वाढदिवस झाला. तिच्या मित्रमैत्रिणी वाढदिवसाला आल्या होत्या. सर्वांनी ती सर्वांनी तिला शुभेच्छा दिल्या व भेटवस्तूही दिल्या. नंदू वाढदिवसाला गेला नव्हता. त्याने सोनूला विचारले, कोण कोण आले होते, मित्र किती, मैत्रिणी किती, भेटवस्तू कोणत्या मिळाल्या, किती मिळाल्या, आलेल्या मित्रमैत्रिणीची नावे सोनूने सांगितली. तर त्या सोनूचा वाढदिवस होता, मग त्यावेळेला ते तिच्या मित्रमैत्रिणी वाढदिवसाला आल्या होत्या, पण नंदू आला नव्हता. मग त्याने विचारले की कोण कोण वाढदिवसाला आले होते, किती मैत्रिणी आल्या होत्या, मित्र किती आले होते, भेटवस्तू किती जणांनी दिल्या, किती मिळाल्या, आलेल्या मित्रमैत्रिणीची नावे सोनूने सांगितली. टोनी म्हणतो, ए आपण आधी भेटवस्तू पाहू आणि नंदूच्या प्रश्नांची उत्तरे नंतर देऊ. टोनीने मिळालेल्या भेटवस्तूंचे गट केले. सलमाने पुस्तके मोजली, सोनूने पेन मोजले, टोनीने पेन्सिली मोजल्या, नंदूने पाटीवर ही माहिती लिहिली. तर या ठिकाणी टोनीने वस्तूचे गट केल्यानंतर सलमाने पुस्तके मोजली, पुस्तके आहेत नऊ. सोनूने पेन मोजले, पेन आहेत चार. नंदूने टोनीने पेन्सिली मोजल्या तर पेन्सिली आहेत सतरा. नंदूने पाटीवर ही माहिती लिहिलेली आहे. तर इथे तक्त्यामध्ये तुम्हाला दिसत आहे. सोनू म्हणते म्हणजे मला एकूण तीस वस्तू मिळाल्या. तर बालमित्रांनो, सोनूला भेटवस्तू किती मिळाल्या? तीस. टोनी म्हणतो हा तर तक्ता तयार झाला. हा तक्ता असा तयार करायचा असतो. पुढे पाहू. दुसऱ्या दिवशी वर्गात आल्यावर नंदूने मुलामुलींना विचारले, तुम्ही शाळेत कसे येता? तर मुलामुलींना विचारले, तुम्ही कसे शाळेत येता, पायी येता, सायकलने येता की आणखी कशाने येता? तर सोनूने सर्वांची उत्तरे खालीलप्रमाणे लिहून घेतली आहेत. रोहित म्हणतो बस, विजय रिक्षा, माया बस, गोपाल पायी, रेखा रिक्षा, कृष्णा सायकल, आभा कार, महादेव पायी, रॉजर पायी, पारू रिक्षा, अहमद बस, मा सानिका cycle, Smita bus, Nandu rickshaw, Sonu rickshaw, John bus, Sarabjit bus, Swara car, Ramnath पायी, ॲलन पायी, विकास रिक्षा, Anthony rickshaw, Sara bus, Satish cycle, Albert bus, Ramaswamy पायी, Neeta bus, Alka bus, Nagesh cycle, Kailas cycle. तर ही माहिती खूप गुंतागुंतीची वाटते, त्यामुळे नंदूने तक्ता तयार करून तीच माहिती खालीलप्रमाणे दाखवली आहे. तर ती कशी दाखवली आहे ते आपण पाहू. तर त्याने तक्ता तयार केलेला आहे. बसने येणारे किती आहेत, कोण कोण आहेत, त्याची नावे ते लिहिलेली आहेत. तर ते किती आहेत? Rohit, Smita, Maya, Sara, Ahmad, John, Sarabjit, Albert, Neeta, Alka असे एकूण दहा जण आहेत. रिक्षाने येणारे विजय, रेखा, सोनू, नंदू, फारुख, विकास, अँथनी सात जण आहेत. पायी येणारे गोपाल, रामस्वामी, महादेव, रॉजर, रामनाथ, ॲलन असे सहा जण आहेत. सायकलने येणारे कृष्णा, सानिका, सतीश, नागेश, कैलास असे पाच जण आहेत. कारने येणारे आभा आणि स्वरा असे दोघंजणच आहेत. अशा तऱ्हेने माहिती व्यवस्थित लिहिलेली असल्यामुळे आपल्या सहज लक्षात येते. समजलं बालमित्रांनो? आता पुढील उदाहरण पाहू. गुरुवारी गणवेशात येणे आवश्यक आहे. मुले मुले रंगीत कपडे घालून शाळेत आले होते. ॲलनने त्यावरून एक तक्ता तयार केला. सलमाने सुचवले की मुलांची नावे लिहिण्याऐवजी त्याऐवजी मुलांचे एक एक रेष मारू. ॲलनने तयार केलेला तक्ता, अ सलमाने तयार केलेला तक्ता असे दोन तक्ते या ठिकाणी बनवले आहेत. तर ॲलनने तयार केलेला तक्ता पाहू अगोदर, त्यानंतर सलमाने तयार केलेला तक्ता पाहू. यामध्ये कपड्यांचा रंग दिलेला आहे, विद्यार्थ्यांचे नाव दिलेलं आहे, विद्यार्थी संख्या असे तीन तक्ते तयार केलेले आहेत. तर लाल रंगाचे कपडे घातलेले विद्यार्थी किती आहेत, विद्यार्थ्यांची नावे इथे लिहायची आहेत आणि विद्यार्थी संख्या चार, म्हणजे या ठिकाणी चार विद्यार्थ्यांची नावे आले पाहिजेत. त्यानंतर हिरवा रंग घातलेली मुले त्यांची नावे लिहायची आहेत. तर मुले विद्यार्थी संख्या आहे दोन, तर दोन विद्यार्थ्यांची नावे इथे लिहायची आहेत. पिवळा रंग घातलेली मुले आहेत सात, तर इथे सात मुलांची नावे लिहायची आहेत. त्यानंतर निळ्या रंगाचे कपडे घातलेली मुले आहेत दहा, तर इथे दहा मुलांची नावे लिहायची आहेत. आता सलमाने तयार केलेला तक्ता पाहू. इथे तीन रकाने इथे आहेत, कपड्यांचा रंग, रेषा, विद्यार्थी संख्या. तर लाल रंगाचे कपडे घातलेले चार मुले आहेत, चार रेषा ओढलेल्या आहेत. तर हिरव्या रंगाचे कपडे घातलेले दोन मुले आहेत म्हणून दोन रेषा ओढलेल्या आहेत. पिवळ्या रंगाचे कपडे घातलेले सात मुले आहेत म्हणून सात रेषा मारलेल्या आहेत. त्याचबरोबर हिरव्या रंगाचे कपडे घातलेले दहा मुले आहेत म्हणून इथे दहा रेषा मारलेल्या आहेत. अशा तऱ्हेने रेषा मारून ही माहिती अधिक सोपी करू शकतो. टोनी म्हणतो, माझे कपडे लाल आहेत म्हणून मी पहिल्या गटात.
सलमा म्हणते, पण खुणा आणि मुलांची संख्या समान आहे का कसे कळणार? सोनू म्हणते, लाल कपडे घातलेली मुले चार आणि खुणा पण चार, म्हणजे आपण ताळा करू शकतो. म्हणजे जितकी मुले तितक्या खुणा असा ताळा आपण बसवू शकतो. या खुणांनाच ताळ्याच्या खुणा म्हणतात. तर इथे तुम्ही पाहू शकता लाल रंगाचे कपडे घातलेली चार मुले आहेत, म्हणून संख्या मुलांची चार लिहिलेलीच आहे या ठिकाणी. अशा पद्धतीने समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने तुम्हाला ताळ्याच्या खुणा करून तक्ता बनवता आला पाहिजे. आता पुढे पाहू. मेरीने तिच्या बागेतील फुलझाडांची माहिती दाखवणारा चित्राचा तक्ता तयार करून दाखवला आहे. यामध्ये गुलाब, जास्वंद, मोगरा, चाफा यांची चित्रे तिने काढलेली आहेत. तर गुलाब किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ गुलाब आहेत. जास्वंद एक, दोन, तीन, चार, चार जास्वंद जास्वंदाची फुलझाडे आहेत. मोगरा एक, दोन, तीन, चार, पाच मोगऱ्याची फुलझाडे आहेत. चाफ्याचे एक, दोन, चाफ्याची दोन फुलझाडे आहेत. तर अशा तऱ्हेने फुलांची चित्रे काढून फुलझाडे दाखवलेली आहेत. सोनू म्हणते, तुझी चित्रकला खूपच छान आहे, त्यामुळे तक्ता छान झाला आहे. टोनी म्हणतो, पण आम्हाला चित्रे काढता येत नाहीत. तर सोनूला चित्रे चांगले काढता येते, त्यामुळे तो तक्ता छान दिसतो. पण टोनी काय म्हणतो, आम्हाला चित्रे काढता येत नाहीत, त्यात वेळही खूप जातो, त्यामुळे फुलझाडांऐवजी ताळ्यांच्या खुणा केल्या तर अधिक सोयीस्कर होईल. ताळ्याच्या खुणा करून खालील तक्ता पूर्ण करू. तर चित्रे काढण्याऐवजी ताळ्याच्या खुणा करून तक्ता तयार केला तर वेळही वाचतो आणि काम सोपेही होते, त्यामुळे ताळ्याच्या खुणा करणे सोपे. तर अशा पद्धतीने इथे तक्ता दिलेला आहे, त्या तक्त्यामध्ये तुम्ही ताळ्याच्या खुणा करायच्या आहेत. फुलझाडांची नावे, ताळ्याच्या खुणा आणि एकूण झाडे असे या रकान्यामध्ये नावे लिहिलेली आहेत. गुलाबाची झाडे किती आहेत? तर इथे ताळ्याच्या खुणा आपण लिहायच्या आहेत. मोजू, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तर ताळ्याच्या खुणा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ ताळ्याच्या खुणा आणि एकूण झाडे आहेत आठ. जास्वंद, जास्वंदाची झाडे किती आहेत? एक, दोन, तीन, चार. तर एक, दोन, तीन, चार ताळ्याच्या खुणा चार केल्या, एकूण झाडे चार, इथे संख्या लिहिली. मोगऱ्याची झाडे किती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच. मोगऱ्याची झाडे आहेत पाच. इथे ताळ्याच्या खुणा एक, दोन, तीन, चार, पाच, पाच ताळ्याच्या खुणा, एकूण झाडांची संख्या पाच. चाफा एक, दोन.
तळ्याच्या खुणा करू. एक, दोन. एकूण झाडे किती आहेत? दोन. अशा तऱ्हेने हा तक्ता तयार झालेला आहे. या तक्त्यामध्ये फुलझाडांचे नाव, तळ्याच्या खुणा आणि एकूण झाडे हे तीन रकाने केलेले आहेत. समजलं बालमित्रांनो? आजच्या भागामध्ये आपण तळ्याच्या खुणा करून तक्ता सोप्या पद्धतीने कसा करायचा हे आपण शिकलो आहोत. तर उद्याच्या भागामध्ये आपण माहिती व्यवस्थापनमधील पुढचा भाग शिकणार आहोत. समजलं बालमित्रांनो?